Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत विधान परिषदेच्या निवडणूक निकालांविषयी. पण त्याआधी एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आक्षेपार्ह अशा गोष्टीकडे मला तुमचं सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे. ही गोष्ट म्हणजे महाराष्ट्र विधिमंडळाचा तर अपमान आहेच, पण सगळ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज वाटावी अशी घटना आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना आज पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आलं. निलंबनाचं कारण हे आहे की अंबादास दानवे यांनी विधान परिषदेमध्ये आमदार प्रसाद लाड यांना शिव्या घातल्या. या शिव्यांचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियात उपलब्ध आहे. त्यांचं वागणं कसं आक्षेपार्ह होतं हे तुम्ही बघू शकता. अंबादास बाग दानवे म्हणत असतील की प्रसाद लाड हे वादग्रस्त आहेत, त्यांचे वेगवेगळे उपद्व्याप आहेत, ते धंदा म्हणून राजकारण करतात, हे सगळं खरं असलं तरी कोणत्याही आमदाराला दुसऱ्या आमदाराविषयी अशा प्रकारे शिवीगाळ करण्याचा हक्क नाही. अंबादास दानवे यांचा कोणताही युक्तिवाद यामध्ये चालू शकणार नाही. विधान परिषदेमध्ये एखाद्या आमदाराने शिवी देणं, त्यातून विरोधी पक्षनेत्याने शिवी देणं हे अत्यंत आक्षेपार्ह आहे आणि त्याबद्दल जी काय शिक्षा सदनाला करायची ती शिक्षा झालीच पाहिजे. ती शिक्षा जर निलंबनाची असेल तर ती अंबादास दानवेंनी गुपचूप स्वीकारली पाहिजे. ते आजही म्हणतायत की माझं काही चुकलेलं नाही आहे. हे उद्धव ठाकरेही त्यांच्या वतीने असं म्हणाले की सत्ताधारी पक्षाने या विषयावर चर्चा न करता ही शिक्षा मंजूर केलेली आहे. हे सगळं खरं असलं तरी उद्धव ठाकरेंनी अंबादास दानवे यांची कानउघडणी करून त्यांना हे सांगितलं पाहिजे की अशा प्रकारे असंस्कृत वर्तन हे विधान परिषदेत करणं किंवा विधानसभेत करणं, विधिमंडळात कुठल्याही सभागृहात करणं हे माझ्या पक्षाला चालणार नाही. अंबादास दानवे यांनी ज्या शिव्या दिल्या त्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांसमोर महाराष्ट्रातल्या आया बहिणींची माफी मागितली. केवळ आया बहिणींची माफी मागून चालणार नाही, सगळ्या महाराष्ट्राचीच माफी मागितली पाहिजे. कारण अंबादास दानवे हा आमदार विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेता व्हायला पात्र नाही हे या प्रसंगावरून ठरलेलं आहे, प्रसंगावरून सिद्ध झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी शक्य असेल तर अंबादास दानवे यांच्यावर एक कायमची कारवाई करायला पाहिजे आणि विधान परिषदेच्या नेतृत्व पदावरून त्यांना काढून टाकलं पाहिजे. कारण आपण जर लोकशाहीच्या गोष्टी बोलणार असू, आपण जर लोकशाहीची तत्व पाळणार असू तर आपलं वर्तनही तसं असायला पाहिजे. आणि अंबादास दानवे यांनी जी शिवीगाळ केली, ज्या प्रकारचं त्यांनी मवाल्यासारखं वर्तन केलं सभागृहामध्ये, हे कधीही स्वीकारलं जाऊ शकत नाही. मला असं वाटतं अंबादास दानवे हे उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे आहेत, म्हणजे ते महाविकास आघाडीचे घटक आहेत. अशा वर्तनामुळे महाविकास आघाडीची बदनामी होते. त्यामुळे महाविकास आघाडीनेही संयुक्तपणे अंबादास दानवेंचा स्पष्ट शब्दात निषेध केला पाहिजे. कोणत्याही जरतरच्या तर्काला स्थान न देता, यांनी असं केलं म्हणून त्यांनी असं केलं, ही जी वॉटअबाउटरी आहे ही सतत राजकारणात हल्ली चाललेली असते. अंबादास दानवे यांच्या वर्तनाचं कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही वेळेला, कोणत्याही क्षणी समर्थन होऊ शकत नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने मी इथे निषेध व्यक्त करतो. विरोधी पक्षनेते जर असे बेजबाबदारपणे, अप्रगल्भपणे वागत असतील तर हे आम्हाला चालणार नाही. हे जनतेच्या वतीने या राजकारण्यांच्या कानावर घातलं पाहिजे. आणि उद्धव ठाकरेंकडून जनतेच्या आशा आहेत भविष्यामध्ये, त्यामुळे त्यांची जबाबदारी अधिक आहे. त्यांनी माफी मागितली हे चांगलं केलं, परंतु आता पुढची कारवाई म्हणून अंबादास दानवे यांची हकालपट्टी करण्याचा विचारही त्यांनी करावा. असो मित्र, आजचा आपला विषय आहे विधान परिषदेचे निकाल. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातले निकाल काल लागलेले आहेत. रात्री उशिरापर्यंत मतमोजणी चालू होती, अखेर निकाल लागले. चार मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जिंकलेले आहेत. एक मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडे गेलेला आहे आणि उरलेला एक हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेलेला आहे. म्हणजे मुंबई पदवीधर मतदारसंघ हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार अनिल परब यांनी जिंकलेला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ हा उद्धव ठाकरेंचे उमेदवार जमो अभ्यंकर यांनी थोड्या फरकाने का होईना जिंकलेला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघ निरंजन डावखरे या भाजपच्या उमेदवाराने मोठ्या फरकाने म्हणजे जवळजवळ चौऱ्याहत्तर हजारहून अधिक मतांच्या फरकाने जिंकलेला आहे. आणि नाशिक शिक्षक मतदारसंघ हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या किशोर दराडे यांनी जिंकलेला आहे. तुम्हाला आठवत असेल, जेव्हा या निवडणुकीचं निवडणुकीचा प्रचार सुरू होता किंवा मतदान वगैरे होत होतं तेव्हा शिक्षकांना, नाशिकमधल्या शिक्षकांना विशेषतः मोठमोठ्या भेटी दिल्या जात आहेत, साड्यांपासून अनेक भेटी दिल्या जात आहेत असा आरोप झाला होता. त्याच्या बातम्याही प्रसिद्ध झाल्या होता. तोच हा नाशिक शिक्षक मतदारसंघ आहे आणि तिथे एकनाथ शिंदेंचे किशोर दराडे जिंकलेले आहे, ते लक्षात घ्या. यांच्या विरोधात एक अपक्ष उमेदवार होता, एक महाविकास आघाडीचा उमेदवार होता. दोघांच्या मतविभागणीचा फायदा अर्थातच किशोर दराडे यांना झालेला आहे. पण मी असं म्हणतो की विधान परिषदेच्या या निकालांनी उद्धव ठाकरे यांना बळ मिळणार आहे. याचं कारण असं की या चार मतदारसंघांपैकी पूर्वी एक मतदारसंघ उद्धव ठाकरेंकडे होता, आता दोन मतदारसंघ आलेले आहेत. यापैकी सगळ्यात प्रतिष्ठेची जी लढत होती ती मुंबई पदवीधर मतदारसंघात होती. याचं कारण तीस वर्षापासून हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तुम्हाला आठवत असेल, प्रमोद नवलकर एकेकाळी याच मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून जात होते. माझ्या मते ते तीन वेळा निवडून गेले होते याच मतदारसंघातून आणि आजपर्यंत गेल्या तीन दशकामध्ये एकदाही शिवसेनेला या मतदारसंघात पराभव पत्करावा लागलेला नाहीये. पदवीधर मतदार आहेत ते, बहुसंख्य मराठी मतदार आहेत. त्यांनी सातत्याने तीस वर्ष इथल्या शिवसेनेच्या उमेदवारावर, उमेदवार कोणी असेल त्याच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी तो अनिल परब यांच्यावर त्यांनी व्यक्त केलेला आहे. अनिल परब यांच्या विरोधात किरण शेरार हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते आणि ही प्रतिष्ठेची लढत होण्याचं कारण असं होतं की भाजपने जिद्द व्यक्त केली होती की यावेळेला हा मतदारसंघ आम्ही शिवसेनेकडून खेचून घेऊ. भाजपने मुंबईतल्या आपल्या सर्व आमदारांना, कार्यकर्त्यांना कामाला लावलं होतं आणि पदवीधरांची नोंदणी करण्यासाठी, पदवी पदवीधर मतदार मतदानाला येतील हे पाहण्यासाठी सर्वांना अगदी दक्ष राहण्याचा सूचना होता. अशा परिस्थितीत सुद्धा अनिल परब यांनी शिवसैनिकांना रस्त्यावर उतर उतरवलं, मतदारांपर्यंत पोचवलं, मतदार बाहेर काढले आणि सज्जड विजय मिळवला. सज्जड मी अशासाठी म्हणतो, सर्वसाधारणपणे एक लाख वीस हजाराहून अधिक मतदारांचा हा मतदारसंघ आहे. यामध्ये अनिल परब हे सव्वीस हजाराच्या फरकाने जिंकलेले आहेत. सव्वीस हजार हा या मतदारसंघात मोठा फरक आहे. सव्वीस हजाराच्या फरकाने जिंकलेले आहेत. पुन्हा एकदा गेल्या तीस वर्षांप्रमाणे यावेळेलाही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारावर या मराठी पदवीधर मतदारांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. याचा अर्थ मुंबईतला पदवीधर मतदार आणि मुंबईतला शिक्षक मतदार यावेळी यावेळी उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभा आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना नऊ जागा मिळून सुद्धा त्यांच्यावर हा आरोप झाला होता. भारतीय जनता पक्ष शिंदे यांच्या युतीने हा आरोप केला होता की उद्धव ठाकरेंना मराठी मतं मिळालीच नाहीत. हा आरोप खोटा होता, शंभर टक्के खोटा होता. कारण मराठी मतं मिळाल्याशिवाय उद्धव ठाकरे दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, ईशान्य मुंबई या जागा जिंकूच शकत नाही. आणि अमोल कीर्तीकरांची जी जागा आहे उत्तर पश्चिम मुंबई ही फार थोड्या फरकाने म्हणजे अठ्ठेचाळीस मतांनी गेलेली आहे. तिथेही मराठी मतदारांनी मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना मतं टाकलेली आहेत. शिंदेना जी मतं मिळालेली आहेत ती मोदींच्या कृपेने मिळालेली आहेत. स्वतःची मतं स्वतःची जर निशाणी घेऊन शिंदे उभे राहिले तर याच्या अर्धीही मतं मिळणार नाहीत. पण हा आरोप भारतीय जनता पक्षाने आपले अपयश झाकण्यासाठी केला होता की मराठी मतदारांनी मतदान केलं नाही. या निवडणुकीतून प्रतिकात्मक का होईना हे सिद्ध झालं की मराठी पदवीधर मतदार अजूनही शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाजूने उभा आहे. आणि तीस वर्ष तो अविभक्त शिवसेनेला मतदान करत होता, आता तो उद्धव ठाकरेंना मतदान करतोय. म्हणजे या पदवीधर मराठी मतदारांचं हे मत आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. शिंदेची हिंमत असती तर भाजपला सांगून त्यांनी हा मतदारसंघ लढवला होता असता, तो लढवण्याची हिंमत शिंदेनी दाखवली नाही आणि आपला पराभव मान्य केलेला आहे. म्हणूनच मी म्हणतो की या विजयामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं बळ वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे. अनिल परब हे उद्धव ठाकरेंचे जुने निष्ठावंत आहेत. एवढे लोक सोडून गेले, एवढी अमिष शिंदेच्या सेनेने दाखवली. अगदी रवींद्र वायकर सुद्धा शेवटच्या क्षणी सोडून गेले ईडीच्या भीतीने, पण अनिल परब काही गेले नाहीत. अनिल परबांविरुद्ध किरीट सोमय्यांनी खूप गंभीर आरोप केले होते, पण या आरोपांना तोंड देऊन अनिल परब शेवटपर्यंत म्हणजे आजपर्यंत उद्धव ठाकरेंबरोबर राहिले. त्या निष्ठेचा हा विजय आहे अशी प्रतिक्रिया त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. ती एका दृष्टीने खरीच म्हणायला हवी. निष्ठेचं फळ गोड असतं असं म्हणतात, ते गोड फळ अनिल परब यांना मिळालेलं आहे. दुसऱ्या बाजूला जमो अभ्यंकर हे माजी सरकारी अधिकारी आहेत, तेही निवडून आलेले आहेत. हा मतदारसंघ मुळामध्ये शिक्षक भारतीचा, शिक्षक भारतीचे कपिल पाटील गेल्या तीन निवडणुकीत म्हणजे अठरा वर्ष इथून आमदार होते. यावेळी त्यांनी निवृत्तीपत्र दिली आणि सुभाष माने या चांगल्या कार्यकर्त्याला इथे उमेदवारी दिली. सुभाष माने हे मतमोजणीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहेत आणि लक्षात घ्या, जमो अभ्यंकर आणि सुभाष माने यांच्यामध्ये जे मतांचं अंतर आहे ते खूप थोडं आहे, फार मोठं अंतर नाही आहे. पण जमो अभ्यंकर विजयी झाले, त्याबद्दल अभिनंदन करायला हवं. आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ही जबाबदारी आहे. शिक्षक भारतीकडून ही जागा त्यांनी खेचून घेतली आहे. पण शिक्षकांच्या प्रश्नाविषयी दक्ष राहा, शिक्षकांचे प्रश्न मांडा.
नुसत्या खाजगीकरणावर भर देऊ नका. सुभाष देसाईने अधिक सांगितलं पाहिजे, कारण शिक्षण क्षेत्राचं खाजगीकरण हा मोठा अजेंडा आहे सरकारचा आणि विरोधी पक्ष म्हणून या खाजगीकरणाला विरोध करणं हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं काम आहे. उद्धव ठाकरे यांनी ही जागा शिक्षक भारतीकडून म्हणजे महाविकास आघाडीकडूनच खेचून घेतली आहे. आता शिक्षकांच्या प्रश्नावर लढण्याची जबाबदारी त्यांना घ्यावी लागेल आणि शिक्षकांना हे दाखवावं लागेल की कपिल पाटील जसं अठरा वर्ष लढले तसेच आम्ही यापुढेही लढू. उद्धव ठाकरे यांनी सांगितलं पुढच्या वेळेला असं होणार नाही, कपिल पाटील यांची जागा आम्ही घेतली म्हणून आमच्यावर टीका झाली, पण पुढच्या वेळेला असं होणार नाही याची दक्षता घेऊ. महाविकास आघाडीतले जे छोटे पक्ष आहेत त्यांचीही खबरदारी आम्ही घेऊ असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. बघूया पुढे काय होतं. पण हे दोन मतदारसंघ जिंकणं म्हणजे उद्धव सेनेचा आत्मविश्वास वाढणं आहे. म्हणूनच मी म्हणतो निरंजन डावखरे निवडून येणार होते, त्यांनी हा मतदारसंघ जोपासलेला आहे, ते निवडून आले. इथला इथला इथली उमेदवारी काँग्रेस पक्षाने आग्रहाने आपल्याकडे घेतली होती, पण काँग्रेसचे उमेदवार आणि निरंजन डावखरे यांच्या मतामधला जो फरक आहे, जवळजवळ चौऱ्याहत्तर हजार मतांचा फरक आहे, हा खूप मोठा फरक आहे. त्यामुळे असं म्हणणं भाग आहे की काँग्रेसने उमेदवारी तर घेतली, पण इथे जेवढं करायला पाहिजे होतं तेवढं काम काही केलं नाही, हे लक्षात घ्या. आणि किशोर दराडेंबद्दल तर मी पूर्वीच बोललो. मित्रो, विधान परिषद निवडणुकीची चर्चा चालली आहे तर एक आणखीन मुद्दा, इंटरेस्टिंग मुद्दा आपल्याला बघायला पाहिजे. याचं कारण उद्धव ठाकरेंचा आत्मविश्वास वाढला आहे कालच्या विजयामुळे, हे मी बोललो, पण हा वाढलेला आत्मविश्वास कुठे जाऊन पोचलाय बघा. विधान परिषदेचा अकरा जागांसाठी या महिन्यात निवडणुका होत आहेत. अकरा उमेदवार जर उभे राहिले या निवडणुकीत तर ते अविरोध निवडून येतील. नऊ उमेदवार हे महायुतीचे निवडून येतील, पाच भाजपचे निवडून येतील, दोन शिंदेच्या शिवसेनेचे आणि दोन अजित पवारांचे, असे नऊ उमेदवार महायुतीचे आणि दोन उमेदवार हे महाविकास आघाडीचे निवडून येतील, अशी आमदारांची संख्या आहे. मात्र जर एखादा उमेदवार जास्त झाला तर या सगळ्या निवडणुकींमध्ये मतांची खरेदी विक्री होईल, मोठी चुरस निर्माण होईल असं म्हटलं जात होतं आणि ती चुरस स्वतःच आत्मविश्वास वाढलेल्या उद्धव ठाकरेंनी निर्माण केली आहे. दोन वर्षांपूर्वी तुम्हाला आठवत असेल तर बरोबर विधान परिषद निवडणुकीच्या वेळेलाच मतं फुटली होती आणि त्यानंतर अविभक्त शिवसेना सुद्धा शिंदेनी फोडली होती.
दोन वर्षापूर्वीच्या आठवणी आहेत, फार जुन्या नाही आहेत, त्याची आठवण मी तुम्हाला देतोय. त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक राजकीयदृष्ट्या फार मोठी नसली तरी इथली मतं कुठे जातात, कोणाबरोबर जातात, फुटतात का, यावर भविष्यातल्या अनेक गोष्टींचा अंदाज लागू शकतो. उद्धव ठाकरेंनी यावेळी आपले सचिव, खाजगी सचिव मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली. हा बारावा उमेदवार आहे, लक्षात घ्या. बारा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, कारण मतदान जे करू शकतात असे दोनशे चौऱ्याहत्तर आमदार आहेत. प्रत्येक उमेदवाराला तेवीस मतांचा कोटा आहे, म्हणजे अकराच उमेदवार निवडून येऊ शकतात. मिलिंद नार्वेकर हे बारावे उमेदवार आहे, याचा अर्थ एक उमेदवार पडणार. उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकरांना तिकीट देण्याचं कारण स्पष्ट आहे. मिलिंद नार्वेकरांचे कॉन्टॅक्ट्स हे सर्व पक्षांमध्ये आहे. एकनाथ शिंदेबरोबर त्यांची मैत्री आहे. एकनाथ शिंदे त्यांच्या घरी अगदी परवा परवापर्यंत गणपतीला येत होते. जितेंद्र आव्हाडांबरोबर त्यांची दोस्ती आहे. इतर पक्षातही त्यांचा संपर्क असतो. काही एखादी गोष्ट घडवायची असेल तर मिलिंद नार्वेकर पडद्याआडून सूत्र हलवतात. इतर पक्षातल्या घडामोडींची माहिती त्यांना असते. आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की शिवसेना जेव्हा फुटली त्याची माहिती मात्र मिलिंद नार्वेकरांना नव्हती किंवा त्यांनी उद्धव ठाकरेंना ती दिली नाही आणि बेसावध ठेवलं. पण मिलिंद नार्वेकरांच्या बाजूची एक गोष्ट आहे की ते उद्धव ठाकरेंबरोबर राहिले. बातम्या येत होत्या मिलिंद नार्वेकर सोडून जाणार, एकनाथ शिंदेबरोबर जाणार आणि शक्यताही नाकारता येत नव्हती. पण मिलिंद नार्वेकर का कोणत्या कारणामुळे हे अजून आपल्याला कळलेलं नाही, भविष्यात त्याचा खुलासा होईल. अजूनपर्यंत तरी उद्धव ठाकरेंबरोबर राहिलेले आहे आणि आता त्यांच्या महत्वाकांक्षेप्रमाणे त्यांना विधान परिषदेचं तिकीटही मिळालेलं आहे. उद्धव ठाकरे काय मेसेज देतात मिलिंद नार्वेकरांना? एखादी सेफ सीट त्यांना देणं अशक्य नव्हतं उद्धव ठाकरेंना, पण मिलिंद नार्वेकरांना उद्धव ठाकरेंनी सेफ सीट दिलेली नाही. मिलिंद नार्वेकरांना सांगितलंय की तुझं कौशल्य तू वापर आणि निवडून ये. याचा अर्थ मिलिंद नार्वेकरांनी इतर पक्षातला आपला संपर्क वाप वापरून इतर पक्षांची म्हणजे महायुतीतली, अर्थातच महाविकास आघाडीतली मतं फोडली तर काही उपयोग नाही, महायुतीतली मतं फोडावीत आणि जिंकून यावं. कारण तिसरा उमेदवार जर महाविकास आघाडीचा निवडून यायचा असेल तर महाविकास आघाडीला किमान आठ ते दहा मतं फोडावी लागतील आणि ती फोडण्याची जबाबदारी आता मिलिंद नार्वेकरांवर आहे. मिलिंद नार्वेकर कोणाची मतं फोडता फोडतात? ते महाविकास आघाडीची मतं जर फोडतील तर जयंत पाटलांना धोका होऊ शकतो, कारण काँग्रेसचा उमेदवार आहे प्रज्ञा सातव, हायकमांडनी दिलेला उमेदवार आहे, तो निवडून येणं अत्यावश्यकच आहे. ही काँग्रेस जनांची जबाबदारी आहे, तिथे काही धोका होऊ शकत नाही. झाला तर हायकमांडची मर्जी खप्पा होईल नाना पटोलेंवर.
त्यामुळे मिलिंद नार्वेकर कुणाची मतं फोडणार? जयंत पाटलांची मतं फोडणार का? आज जयंत पाटलांचा अर्ज भरायला स्वतः उद्धव ठाकरेही होते, म्हणजे जयंत पाटलांना त्यांचं समर्थन आहे. जयंत पाटील शेकापचे, हे लक्षात घ्या, जयंत पाटील राष्ट्रवादीचे नाहीत. मग मिलिंद नार्वेकर एक तर शिंदेच्या शिवसेनेची मतं फोडू शकतात, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मतं फोडू शकतात, खरेदी विक्रीही करू शकतात. तेवढी ताकद, तेवढी साधन सामुग्री त्यांच्याकडे निश्चितपणे आहे. जर त्यांनी मतं फोडली शिंदेची किंवा अजित पवारांची तर उद्धव ठाकरेंना दोन वर्षापूर्वीचा सूड उगवल्याचं समाधानही मिळू शकतं, हे विसरू नका. मिलिंद नार्वेकर शिंदेची मतं फोडतील का? शिंदेचे दोन उमेदवार आहेत, कृपाल तुमाने आणि भावना गवळी, ज्यांना लोकसभेला तिकीट नाकारली, त्यांची सोय शिंदेनी लावलेली आहे. अजित पवारांचेही दोन उमेदवार आहेत. आता असं आहे की शिंदेच्या काही आमदारांना पुन्हा उद्धव ठाकरेंकडे यायचं आहे अशा बातम्या येत आहेत. हे आमदार आपल्या पक्षाविरुद्ध मतदान करतील का? राज्यसभेत या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये गुप्त मतदान असतं, त्यामुळे कोणी कोणाला मतदान केलं हे कळू शकत नाही, सगळा मामला गुपचूप असतो, त्यामुळे आमदार फुटू शकतात. ज्या आमदारांना, शिंदेच्या आमदारांना उद्धव ठाकरेंकडे यायचं आहे ते आमदार फुटू शकतात. मिलिंद नार्वेकर त्यांना फोडू शकतात का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, अजित पवारांच्या काही आमदारांना शरद पवारांकडे यायचं आहे, तेही आमदार फुटू शकतात. मिलिंद नार्वेकर त्यांच्यावर जाळं टाकतील का? शरद पवार हा हे जे काही एक नवीन नवीन कारस्थान आहे ते त्यांना करू देतील का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आमदार कुणाचे फुटणार फुटणार? शिंदेचे आमदार फुटले तर त्याचा एक अर्थ होतो, अजित पवारांचे आमदार फुटले तर त्याचा वेगळा अर्थ होतो. भारतीय जनता पक्षाचे आमदार फुटतील असं या क्षणाला तरी मला वाटत नाही, इतर विश्लेषकांनाही वाटत नाही, पण कदाचित भाजपचे काही नाराज आमदारही फुटू शकतात. आता विधानसभा संपत आलेली आहे, शेवटचा काळ आहे, तेव्हा काही कमाई करून घेऊया असा विचार कोणाच्या तरी मनात येऊ शकतो. करामत मिलिंद नार्वेकरांना करायची आहे, लक्षात घ्या. ते बारावे उमेदवार आहे, त्यांनी ते कुणाची मतं फोडतात यावर सगळं अवलंबून राहणार आहे. भाजपचे जे पाच उमेदवार आहेत त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा उमेदवार पंकजा मुंडे या आहेत. पंकजा मुंडेंना विधान परिषदेचं तिकीट देऊन भाजप पापक्षालन करतोय. पंकजा मुंडेंचा जो लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला, गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुकीत जो पराभव झाला त्याचा राग ओबीसींच्या मनात आहे असा ग्रह भाजपने करून घेतलेला आहे. त्यामुळे ओबीसींच्या नेते असलेल्या पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे असं देवेंद्र फडणवीसांनी ठरवलं. त्यामुळे पंकजा मुंडेंना कोणताही धोका होऊ शकत नाही, भाजप तो होऊ देणार नाही. फर्स्ट प्रेफरन्सची मतं पंकजा मुंडेंना मिळतील. आता मिलिंद नार्वेकरांकडे सगळ्या नजरा आहेत, ते कुणाची मतं फोडतात आणि उद्धव ठाकरे त्या म्हणतात त्याप्रमाणे महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडून येणार का? प्रज्ञा सातव, जयंत पाटील शेकापचे आणि मिलिंद नार्वेकर, की यातला एक उमेदवार पडणार हे बघण्यासारखं असेल. बाराव्या उमेदवारामुळे विधान परिषदेची ही निवडणूक अत्यंत इंटरेस्टिंग झालेली आहे. आत्मविश्वास वाढलेले उद्धव ठाकरे काय करतात हे बघण्यासारखं आहे. त्यांनी स्वतःचा खाजगी सचिव निवडणुकीत उतरवून आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक आता इंटरेस्टिंग होईल लोकसभेच्या निवडणुकीनंतर, आणि विधानसभेला काय होणार, काय होऊ शकतं याचे काही संकेत या निवडणुकीतून निश्चितपणे मिळू शकतात. तेव्हा काही दिवस थांबूया आणि बघूया राजकारण कसं वेग घेतं. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. तुम्ही सबस्क्रायबर झाल्यावर मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. हे चॅनल विनामूल्य आहे हे विसरू नका. तेव्हा सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर व्हा, हा व्हिडिओ व्हायरल करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तुमच्या प्रतिक्रिया कळवायलाही विसरू नका, हे रोजच्याप्रमाणे सांगतोय. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.